लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोंढव्यातील बोपदेव घाटात मित्रासोबत फिरायला गेलेल्या महाविद्यालयीन तरुणीवर तिघांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तरुणीच्या मित्रानं तिला रुग्णालयात दाखल केल्यानंतर रुग्णालय प्रशासनानं याबाबतची प्राथमिक माहिती कोंढवा पोलिसांना दिली आणि पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणी तपासाचे आदेश दिलेले आहेत. पीडित तरुणी मूळची परराज्यातील आहे. तिचा मित्र जळगावमधील आहे. दोघे एका महाविद्यालयात शिक्षण घेत आहेत. गुरुवारी म्हणजेच काल तीन ऑक्टोबर रोजी रात्री तरुणी आणि तिचा मित्र बोपदेव घाट परिसरात फिरायला गेलेले होते. रात्री अकराच्या सुमारास तरुणी आणि तिचा मित्र घाटात गप्पा मारत थांबलेले होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या तिघांनी त्यांना धमकावलं. तरुणीला धमकावून तिघांनी तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिघेजणही पसार झाले. त्यानंतर घाबरलेल्या तरुणीला मित्रानं रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालय प्रशासनानं याबाबतची माहिती मध्यरात्री कोंढवा पोलिसांना दिली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. या प्रकरणी तातडीनं तपास करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. दहा पथक यासाठी तैनात करण्यात आलेले आहे. आज शुक्रवारी सकाळी या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून बलात्कार प्रकरणातील पसार आरोपींचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेची दहा पथके रवाना झालेली आहेत. तसेच घटनास्थळी पुणे पोलिसांचे फॉरेन्सिक टीम आणि श्वान पथक दाखल झालेले आहे. घटनास्थळावरून काही पुरावे हाती लागतात का याचा पोलीस शोध घेत आहे. दरम्यान या घटनेनं राज्यभरात प्रचंड खळबळ उडाली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.